अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. देव म्हणतात, तू ज्या काही विचारांमध्ये आहेस ते सगळे काही विचार माझ्या चरणावर सोपवून निश्चिंत हो, कारण मी तुझ्यासाठी कार्य करायला आज इथे उपस्थित आहे. देव म्हणतात, बाळा, आज जे काही ऐकशील ते तू सकारात्मक ऐकशील, कारण मी तुझ्यापर्यंत अशा काही सकारात्मक बातम्या देऊ इच्छितो ज्यामुळे तुझ्या आयुष्यात, तुझ्या जीवनात खूप काही आनंदाचे, परिवर्तनाचे क्षण येणार आहेत. देव पार्श्वभूमीत तुमच्यासाठी काम करत आहे. तो तुमच्यासाठी सर्व काही करण्यासाठी आज इथे उपस्थित आहे. तुम्ही तुमच्या मनातील त्या प्रत्येक प्रश्नाचे उत्तर देवाकडे मागू इच्छिता, पण त्याहीपेक्षा देव दिव्य आशीर्वाद घेऊन तुमच्यापर्यंत आले आहेत. तो आशीर्वाद फक्त तुमच्यासाठी आणि तुमच्यासाठीच आहे. तो स्वीकारण्याची तयारी तुम्ही दाखवून पुढे याल तर देव आशीर्वादासह तुम्हाला एक चिंतामुक्त करणारे आश्वासन देऊन तुमच्या पाठीशी उभा आहे. तेव्हा कुठल्याही कार्याला घाबरू नकोस. तू पुढे जाताना मी सदैव तुझ्या पाठीशी उभा आहे. जर तू ते कठीण कार्य हाती घेतले आहेस तर घाबरू नकोस. मी सदैव तुझ्या पाठीशी उभा राहून तुला मदत करत आहे. देव म्हणतात, तू अजून दार ठोठावले नाही, पण ते उघडण्याची माझी तयारी आहे. तेव्हा ते ठोठाव आणि पुढे उभा राहा, कारण जे आशीर्वाद तुम्हाला येथून पुढे प्राप्त होणार आहे त्यावर तुमच्याखेरीज कोणाचाही अधिकार नाही, कारण त्यासाठी तुम्ही एकमेव अधिकारी आहात आणि ते सर्व काही सुख तुम्हाला प्राप्त होणार आहे. देव तुम्हाला ज्या काही भेटवस्तू देऊ इच्छितात त्या भेटवस्तूंचा अनुभव तुम्ही घेणार आहात. त्यातून एक सुखद अनुभव तुम्हाला प्राप्त होणार आहे. जे कोणी या संदेशापर्यंत आले आहेत त्यांना विनंती आहे, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. देव म्हणतात, माझ्या बाळा, मार्गावर मार्गक्रमण करत आहेस, तो मार्ग देखील मीच तुला दाखवला आहे. त्या मार्गातून अनेक अडचणी दूर करण्यात आल्या आहेत. तुझ्यासाठी सोपा आणि सहज मार्ग तयार करण्यात येत आहे. जेव्हा तू पुढे जाऊन त्या मार्गावर चालून मार्गक्रमण करशील तेव्हा तुला मार्गात अनेक चमत्कार देखील पाहायला मिळतील, जे देवानी तुझ्यासाठी खूप पूर्वीच काहीतरी असे करून ठेवले आहे जे तुला प्राप्त होताना तुझे मन आनंदी होईल. तुझ्या जीवनात तो प्रकाश येईल जो मी तुला देऊ इच्छितो. तुझ्या अडचणी दूर होताना तू अनुभव करणार आहेस. तुझ्या मार्गासाठी अगदी सोपा आणि सहज मार्ग तुला दाखवला जात आहे. त्या मार्गावर चालून तुला ते सर्व काही आनंद प्राप्त होणार आहे. तुम्ही ज्या प्रेमाची अपेक्षा देवाकडे करत आहात ते प्रेम देखील तुम्हाला प्राप्त होणार आहे. त्यावर कुणीही दावा करणार नाही. ते सर्व काही तुमच्यासाठी तयार होत आहे. देव म्हणतात, तुझ्या अडचणी संपून तुझ्यासाठी वाढीचे असे काही परिणाम मी तुझ्या जीवनात इथून पुढे अनुभव करण्यास तुला देत आहे की ज्यामुळे तुला तुझ्या कार्यात अधिक वाढ आणि आनंदाची प्राप्ती होणार आहे. जे कोणी या संदेशापर्यंत आले आहेत त्यांनी ते सर्व काही आशीर्वाद स्वीकार करावेत अशी मी त्यांना आज्ञा करतो. देवाचे अद्भुत आशीर्वाद प्राप्त करण्यासाठी सज्ज व्हा. देव अनेक रूपात तुमच्यापर्यंत येत असतात. तुम्ही कधी त्यांना ओळखाल कधी नाही, पण देवाचे कार्य तुमच्यासाठी निरंतर सुरू राहील, कारण तुम्ही देवाचे नामस्मरण करत आहात, देवाच्या अगदी जवळ पोहोचत आहात. जेव्हा तुम्ही मनापासून भक्तीपासून देवाचे स्मरण करतात तेव्हा देवही तुमच्याकडे खूप काही आशीर्वाद पाठवून तुमचे कल्याणकारी जीवन पुढे नेऊ इच्छितात. तुमच्या आयुष्यातील त्या अडचणी नष्ट करण्याचे सामर्थ्य देवाच्या व्यतिरिक्त कुणातही नाही. जे काही अडचणी आहेत, जे काही नकारात्मक विचार आहेत ते या क्षणाला देवाच्या चरणावर सोपून निश्चिंत व्हा, कारण देव तुमच्यासाठी अद्भुतपूर्व आशीर्वाद आणि काही चमत्कार देण्यासाठी आज इथे उपस्थित आहे. जो आशीर्वाद स्वीकारण्यासाठी तत्पर आहे त्यांनी होय मी ते स्वीकारतो अशी कमेंट करायला विसरू नका. हे परमेश्वरा, हे गुरुदेव दत्ता, आपण माझ्या पाठीशी कायम उभे राहावे अशी माझी इच्छा आहे. जरी मला या जीवनात कशाची कमी असली तरी ती प्रत्येक कमी तुम्ही भरून काढणार आहात याची मला खात्री आहे. मला निरोगी जीवन द्या, जीवनात सुख, समृद्धी, आनंद द्या. मला एवढं ज्ञानी बनवा की मला प्रत्येक गोष्टीसाठी योग्य निर्णय घेता आला पाहिजे. मला आपल्या ज्ञानाची खूप गरज आहे. कृपया आपले ज्ञान माझ्यापर्यंत नक्की पोहोचवा. हे परमेश्वरा, मी तुम्हाला शरण आलो आहे. कृपया माझी एवढी प्रार्थना ऐकून घ्या.
मला जीवनात जे हवं ते मिळवण्यासाठी योग्य मार्ग दाखवा. मी अपरंपार कष्ट करणार आहे. कृपया माझ्या प्रत्येक कष्टाला यश द्या. हे परमेश्वरा, हे भगवंता, तुम्ही जो मार्ग दाखवणार आहात तोच मार्ग माझ्यासाठी अंतिम असणार आहे. माझ्याद्वारे पाठवलेले देवदूत तुम्हाला नेहमी मोठ्या चुका करण्यापासून रोखतात. जेव्हा तुम्ही संकटात असता तेव्हा तो तुम्हाला आधीच सूचना देतो, जेणेकरून त्या कोंडीवर तोडगा काढता येईल. जेव्हा जेव्हा तुम्हाला त्रास होईल तेव्हा खऱ्या मनाने तुमच्या इष्टदेवताचे नाव घ्या आणि तुमच्या अंतःकरणाचे ऐका. तुझ्या सर्व समस्यांचे समाधान तुझ्या अवतीभोवती आहे. तुम्हाला फक्त तुमची दृष्टी विकसित करायची आहे. माझे आशीर्वाद म्हणून आलेले देवदूत सदैव तुझ्या पाठीशी आहेत. बाळा, मी तुझ्यावर प्रेम करतो. तुमचा विश्वास असल्यास श्री स्वामी समर्थ टाईप करा आणि व्हिडिओला लाईक करा. देवावर विश्वास आहे ना? मग फक्त तयार राहा आणि ते सर्व काही प्राप्त करणारे आशीर्वाद तुमच्या दिशेने येत आहेत, त्यांना स्वीकार करा. काही चमत्कार होतील, पण तुझा विश्वास संपूर्ण हवा, तेव्हा चमत्कार घडू लागतील. तुम्ही जे काही प्रयत्न करत आहात त्या दिशेने तुम्हाला मोठे यश देखील प्राप्त होईल. बाळांनो, परमेश्वर आपल्याशी जे वागतात ते आपल्या चांगल्यासाठीच वागतात. कधी कधी ते खडतर होतात, कधी कधी मायेने जवळ घेतात, कधी कधी प्रत्येक संकटातून वाचवतात. म्हणून बाळांनो, ही रूपे आपल्याला देवाची कायमस्वरूपी बघायला मिळतात. म्हणून ते आपल्याला आईप्रमाणेच आहेत. आपण त्यांच्या बाळाप्रमाणे आहोत आणि ते आपल्याला प्रत्येक गोष्ट शिकवत आहेत आणि आपण ती शिकायची आहे. कोणीच मागे नाही राहिलं तर मग आपण का मागे राहायचं? आपण का डगमगायचं? का भीती बाळगायची? ज्याने भीती बाळगली तो कायमचा मागेच राहिला. ज्याने प्रयत्न केले तो पुढे निघून गेला. म्हणून बाळांनो, प्रयत्न करत राहा. जे साध्य होत आहे ते साध्य करून घ्या. परमेश्वराने एवढे सर्व काही आपल्याला दिले, एवढं चांगलं जीवन आपल्याला दिले, त्याबद्दल त्याचे आभार मानायला हवेत. परमेश्वर ज्या प्रकारे आपल्या बाळाला चांगली शिकवण देतात त्याच प्रकारे त्या बाळाने देखील चांगलंच वागायला हवं. कारण कोणत्याच आई बापाला असं वाटत नाही की आपल्या मुलाने चुकीचं वागावं. तुमच्यामुळे कोणाच्या डोळ्यात अश्रू नाही आले पाहिजेत.
तुमच्यामुळे कोणाला त्रास नाही झाला पाहिजे, हीच भगवंताची अपेक्षा आहे. बाळांनो, हेच जगाचे सत्य आहे आणि हेच सत्य कायमस्वरूपी राहणार आहे. तुम्ही फक्त बघत राहा, जे स्वामी सांगतात तेच घडणार आहे. आजचा हा सुंदर संदेश तुमच्यासाठी होता. आजचा सुंदर संदेश तुम्हाला आवडला असेल तर संदेशाला लाईक करा आणि असेच नवनवीन सुंदर संदेश ऐकण्यासाठी आपल्या भक्तिमय चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. स्वामी तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करोत, हीच स्वामी माऊली चरणी प्रार्थना. केलेली सेवा स्वामींचरणी अर्पण करते. आजचा हा संदेश शेवटपर्यंत ऐकल्याबद्दल धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.